Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
मैत्रिणींनो, कोणत्या ना कोणत्या कारणास्तव साड्यांची खरेदी ही होतच असते. जर तुम्हीही एखादी नवीन साडी खरेदी करणार असाल तर सध्या बांधणी साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्नच्या साड्यांचे new collection मार्केटमध्ये लॉन्च झाले आहे. आणि बांधणी प्रिंटेड साड्या या नेहमीच फॅशनमध्ये असल्या तरी सध्या या साड्या अधिक ट्रेंडमध्ये आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या लेटेस्ट बांधणी साड्यांचे new collection पाहणार आहोत. अशा एका साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा जॉर्जेट बांधणी लेहरिया विथ एम्ब्रॉयडरी सी पल्लू वर्कच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा बॉर्डर पायपिंग म्हणजेच गोटापट्टी वर्कमध्ये असून फ्लॉवर एम्ब्रॉयडरीचे सुंदर वर्क साडीच्या काठावर केलेले आहे. यामध्ये मोर एम्ब्रॉयडरी वर्कच्या अशा साड्याही अवेलेबल आहेत. दोन कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये या साड्या असून हेवी सिल्कचा ब्लाऊज पीसही या साड्यांसोबत मिळतो. खास ऑकेजनला नेसण्यासाठी या साडीचा बेस्ट ऑप्शन तुम्ही निवडू शकता. या साड्यांची किंमत 950 रुपये आहे. बांधणीच्या लेटेस्ट साड्यांमध्ये सध्या अशा प्युअर डोला सिल्क बांधणी प्रिंटेड साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या जरी काठामध्ये येतात आणि या साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साड्यांमध्ये भरपूर कलर ऑप्शन्सही आहेत. या साडीची किंमत 750 रुपये आहे. या साड्यांमध्ये वेगवेगळ्या डिझाईन वर्कचे पॅटर्नही अवेलेबल आहेत. झिगझॅग प्रिंट वर्कच्या अशा पॅटर्नच्या जॅकवर्ड सेक्विन वर्कच्या साड्याही बांधणी प्रिंटेड साड्यांमध्ये अवेलेबल आहेत. या साड्या सिम्पल आणि क्लासिक सुंदर अशा पॅटर्नच्या आहेत. तसेच यामध्ये अशा प्युअर जॉर्जेट बनारसी निमजरी हँडलूम बांधणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या फुल जरी वर्कमध्ये असून अतिशय सुंदर असे बांधणी प्रिंट साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीचा काठ आपल्याला बनारसी पॅटर्नमध्ये पाहायला मिळतो. या साड्या दिसायलाही सुंदर दिसतात आणि अंगाबरोबर अगदी छान बसतात. या साड्या अंगावर नेसल्यावर अजिबात फुगत नाहीत. तर मैत्रिणींनो, बांधणी साड्यांचे असे लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.